दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास मयतनामे उमेश जाधव तसंच प्रशांत जाधव यांना सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशेरे यांनी पूर्व वैमनस्यातून त्यांच्या परिसरात स्वतःचे वर्चस्व राहावं म्हणून धारदार शस्त्रानं वार करून आंबेडकरवाडी इथं जीवे ठार मारलं होतं. त्यावरून फिर्यादी नामे विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात दुहेरी हत्याकांडाचा गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा तत्काळ उघडकीस आणण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचं पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी तत्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असताना पोलीस अंमलदार मिलिंद सिंग परदेशी तसंच पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक इथं येणार आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून सदरच्या ठिकाणी जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, समाधान पवार आदींचं पथक तयार केलं. तसंच पथकानं डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक इथं सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी सागर मधुकर गरड वय बत्तीस वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक, अनिल विष्णू रेडेकर वय चाळीस वर्ष, राहणार उत्तरानगर, पोद्दार शाळेजवळ, तपोवन रोड, नाशिक, सचिन विष्णू रेडेकर वय चौवेचाळीस वर्ष, राहणार गायत्रीनगर, पुना रोड, नाशिक, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे वय सव्वीस वर्ष, राहणार सर्वेश्वर चौक, नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक, योगेश चंद्रकांत रोकडे वय तीस वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक असे मिळून आल्यानं त्यांना शितापीनं ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.